संत जनाबाई संपूर्ण माहिती. जनाबाई प्रसिद्ध भक्त श्री नामदेवाच्या घरी दासी म्हणून काम केले. त्यांनी घर निर्वाह करणे, भांडी धुणे, कपडे धुणे आणि पाणी भरणे यासह सर्व कामे पूर्ण केली. भारतातील महाराष्ट्रात अनेक उल्लेखनीय संतांचा जन्म झाला. यामध्ये पुरुष संतांइतकेच उत्कृष्ट महिला संत आहेत. या प्रथेनुसार संत जनाबाईच्या प्रस्तावनेला नामांकित दासी किंवा संत नामदेवांची दासी असे संबोधले जाते. संत जनाबाई या महाराष्ट्रातील कवयित्री म्हणूनही प्रसिद्ध आहेत. दास्यभक्ती, वात्सल्य भाव, योगमार्ग तसेच धर्मरक्षणासाठी अवतारीचे कार्य याविषयी त्यांनी आपल्या कवितांमधून विवेचन केले आहे. जनाबाईंचा जन्म महाराष्ट्रातील मराठवाडा भागातील परभणी मंडळातील गंगाखेड या गावात शूद्र जातीतील विठ्ठलभक्त दामा आणि त्यांची पत्नी करुंदा यांच्या पोटी झाला. त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी पंढरपूरच्या विठ्ठलभक्त दामशेती यांच्याकडे जनाबाई दिली. 6-7 वर्षांची असताना जनाबाईंनी आपले आई-वडील गमावले आणि दामाशेतीच्या घरी दासी म्हणून काम करायला सुरुवात केली. सुप्रसिद्ध संत नामदेव महाराज होणारा पुत्र घेऊन दामशेती यांना त्यांच्या घरी गेल्यावर आशीर्वाद मिळावा यांची जन्मभर सेवा जनाबाईंनी केली. अंतःकरणात देवाच्या प्रेमाची उगवण. देवर्षी नारदजी ज्याप्रमाणे ऋषीमुनींची सेवा करून पूर्वजन्मात भगवंताचे परमोच्च प्रेमी बनले, त्याचप्रमाणे भक्त नामदेवांच्या घरी उत्कृष्ट सहवास आणि देवाच्या चर्चेच्या प्रभावाखाली जनाबाईंच्या साध्या हृदयात ईश्वरप्रेमाचे बीज रोवले गेले. ती नामदेवांची शिष्या म्हणून स्वीकारली गेली. नामदेवाच्या घरी जागरण. एकादशीचा दिवस आहे आणि नामदेवाच्या घरी भक्तांच्या समूहास रात्रीचा जागरण असतो. प्रत्येकाकडून स्तोत्र जपली जातात आणि गायली जातात. काही लोक मृदुंग वाजवतात, करताल कीर्तन गातात, झांज वाजवतात. एकनिष्ठ अनुयायी त्यांच्या भक्तीत इतके गुंगलेले आहेत की त्यांना त्यांच्या शरीराची किंवा मनाची पर्वाही नाही. ती देवाच्या नामाच्या प्रेमात पडली. ज्या व्यक्तीमध्ये प्रेम आहे त्या व्यक्तीला तो विसरू शकत नाही. जनाबाईप्रमाणेच ती सतत देवाचे नामस्मरण करू लागली. जितके जास्त नाम जपले गेले तितके त्याचे पापे जळू लागली आणि जितके प्रेमाचे बीज वाढू लागले तितकेच तो मजबूत होत गेला आणि त्याची मुळे अधिक पसरली.
त्यापैकी काही नाचतात, गातात, रडतात तर काही मनापासून हसतात किंवा किती रात्र निघून गेली हे महत्त्वाचं नाही. जवळच्या कोपऱ्यात जनाबाईही नाचत आहे आणि प्रेमाने भारावून गेली आहे. मी या आनंदी विचारात मग्न असताना रात्र निघून गेली. दिवस उजाडला. हे सर्वजण आपापल्या घरी परतले. महत्त्वाची घटना. जनाबाई तिच्या घरी आपल्या घरी आल्यावर जनाबाई झोपी घेतली. ती अजूनही प्रेमाच्या मादक प्रभावात पूर्णपणे मग्न होती. सूर्यदेव आत्ता उभा आहे. जनाबाई अंथरुणातून उठल्या तेव्हा सूर्योदय पाहून ती घाबरली. मला खूप उशीर झाला आहे, तिने विचार केला. तिला मालकाचे घर झाडायला खूप वाईट वाटले असावे कारण त्यांनी हात आणि चेहरा धुवून लगेच कामाला सुरुवात केली. अजिबात उशीर न झाल्याने जना घाबरली आणि घाईघाईने हाताशी धरलेली कामे सुरू केली. पण घाबरून काम पूर्ण करता येत नाही. दुसऱ्या एका कामात विलंब झाल्यामुळे सर्व कामांमध्ये विलंब होतो. हे घडले आहे. मला झाडू मारणे, पाणी भरणे, माझे कपडे आणि भांडी धुणे यासह इतर कर्तव्यांची आवश्यकता आहे. काही कामे आटोपून जनाबाई घाईघाईने चंद्रभागा नदीच्या काठी काही कपडे घेण्यासाठी आणि धुण्यासाठी गेली. मी कपडे धुण्यात व्यस्त असताना अचानक माझ्या मनात एक अतिशय महत्त्वाचे काम आले जे लगेच पूर्ण करावे लागेल, अन्यथा नामदेवजींना खूप त्रास झाला असता. परिणामी ती नदी सोडून थेट धन्याच्या घराकडे निघाली. आई जना! अचानक मागून जनाला हाक मारली. एका वृद्ध अनोळखी व्यक्तीने तिचा हात धरला. तू वेडेपणाने का धावत आहेस? तुम्ही काय करतात? जनाने कंपनीला सांगितले. काळजी करू नकोस, म्हातारी बाई दिलासा देत म्हातारीला. तू कामावरून परत येईपर्यंत मी तुझे कपडे धुते. जनाबाई म्हणाल्या. नाही आई, माझ्यासाठी त्रास घेऊ नकोस. मी लगेच परत येईन. म्हातारी बाई हसत हसत म्हणाली. मला यात काही अडचण येणार नाही कारण मला काहीही करणे खूप सोपे वाटते. कार्य करणं नेहमी सर्व प्रकारचे कार्य पूर्ण करते. तू पण मला साथ दे. वृद्ध महिलेच्या टिप्पणीमध्ये आपुलकी दिसून येत होती. परंतु जनाबाई घरी जाण्यासाठी घाई करत होत्या आणि प्रतिसाद देऊ शकल्या नाहीत. उलट ती म्हातारीच्या औदार्याची मनातल्या मनात स्तुती करत राहिली. ती वृद्ध स्त्री केवळ नियमित स्त्री नसून या ग्रहाची माता आहे हे तुमच्या लक्षात आले का? संभाषण सुरू असताना वृद्ध महिलेने कपडे घासून स्वच्छ केले. असे कपडे घासणाऱ्या आणि आणणाऱ्याचे कार्य कपड्यासह धुवून जाते. जनाबाई लवकरच परतल्या. जेव्हा त्यांनी स्वच्छ कपडे पाहिले तेव्हा त्यांच्या मनात कौतुकाचा पूर आला. त्यांनी वृद्ध महिलेला, "आई, आज तू खूप सहन केलंस. माझ्यासारख्या दयाळू माता देवीचे प्रतिबिंब आहेस. जना, ही वृद्ध स्त्री देव आहे, केवळ देवाचे प्रकटीकरण नाही हे तुम्ही जाणण्यात अयशस्वी आहात. तुम्ही प्रेमामुळे देवाने वृद्ध स्त्रीचा वेश जाणला आहे." म्हातारी बाई हसून म्हणाली, "जनाबाई, मला काही अडचण नव्हती, त्यामुळे काम सुरळीत झाले असावे. कपडे घासले आणि निघाले आहे." एवढे बोलून वृद्ध स्त्री निघून गेली. जनाबाईच्या मनात त्या वृद्ध महिलेचे विशेष स्थान होते आणि ती जाणणार आहे त्यांना माहीत नव्हते. जनाने कपडे गोळा करायला सुरुवात केली आणि तेव्हाच त्यांच्या लक्षात आले, वृद्ध स्त्रीने इतके मोठे कृपा केली आहे. मला त्यांचे नाव आणि पत्ता विचारून द्या, जेणेकरून एखाद्या दिवशी त्यांना भेटून त्यांची सेवा करता येईल. काही क्षणापूर्वी वृद्ध स्त्री निघून गेली होती. वृद्ध स्त्री कोठेच सापडली नाही म्हणून जना घाईघाईने मार्गावर गेली आणि शोधू लागली तिथे. निराश होऊन जना परत नदीकाठी गेली आणि नामदेवांच्या घरी काही कपडे घेऊन आली. संत जनाचे मन म्हातारी बाईसाठी फाटले. ती निघून गेल्यावर त्या महिलेने कोणती जादू वापरली याची तिला कल्पना नव्हती आणि जनाला त्याचा काही अर्थ काढता आला नाही. कल्पना तशीच राहिली. ही चेटकीणही खूप हुशार होती. पुन्हा घरवापसी. सभा सत्संगासाठी जमली असताना जना नामदेवांना त्यांच्या परिस्थितीबद्दल चर्चा करू लागल्या. ती बोलता बोलता जनाला उत्साह वाटू लागला. संपूर्ण प्रसंग ऐकून भगवंत भक्त नामदेवजींनी लीला मायेच्या लीला त्वरित आत्मसात केली आणि भगवंताच्या भक्तीचे मनापासून आभार मानता ते प्रेमात तल्लीन झाले. मग उद्गारले, "जना, तू खूप भाग्यवान आहेस. देवाने तुझा खूप फायदा केला आहे. ती फक्त म्हातारी नाही, तर ती नारायणी होती, जी तुझ्यावरच्या प्रेमापोटी आणि आमंत्रण न देता तुझ्या कामात मदत करायला आली होती." हे ऐकून जनाबाईला प्रेमाने रडू कोसळले आणि देवाला अस्वस्थ केल्याबद्दल स्वतःला शिव्या देऊ लागल्या. सर्व संत समाज आनंदाने गहिवरला.
देवाचे प्रेम. पौराणिक कथेनुसार जनाबाईंची देवाप्रती असलेली भक्ती लक्षणीयरित्या वाढली आणि त्यांनी तिला अधूनमधून दर्शन देण्यासाठी सुरुवात केली. गिरणी चालवताना जनाबाई भगवंतप्रेम अभंग म्हणायची. ती गायली की ती तिच्या प्रेमाच्या भावनेमध्ये हरवून जायची आणि त्या बदल्यात देव गिरणी चालवायला आणि भक्तीचे अभंग ऐकून हसत असे. जनी सांगे दलिले जन सांगे दलिले म्हणजे जनाशी गिरणी जमीन होती, जनाशी गिरणी जमीन होती या कविता महाराष्ट्रातील कवींनी लिहिली आहे. महाराष्ट्रात प्रांतात जनाबाईंना खूप आदर आहे. संत जनाबाई कविता लेखन. संत जनाबाईंची प्रेमकविता दैवी प्रेमाने भरलेली आहे. सकाळ संत गाथेत त्यांचे नाव सुमारे 350 अभंगांवर छापले आहे. याशिवाय कृष्णजन्म, बालक्रीडा, दशावतार, प्रल्हादचरित्र, हरिश्चंद्र व्याख्यान आणि द्रौपदी वस्त्रहरण तसेच काकड आरती, भारूड, पाड आणि आख्यानात्मक रचना आहेत. संत जनाबाईंच्या द्रौपदी स्वयंवरातील आणि मोहक कथा महाकवी मुक्तेश्वरजींना प्रेरणादायी ठरल्या. तत्कालीन संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, सोपानकाका, गोरोबाकाका, चोखोबा, सेना महाराज आदींच्या जीवनावर कविता लिहून संत जनाबाईंनी भावी पिढ्यांची महत्त्वपूर्ण सेवा केली आहे. त्यांच्या शब्दातून जनतेला कळते की देव साधकांचे रक्षण करण्यासाठी आणि वाईटांचे निर्मूलन करून धर्माचा प्रसार करण्यासाठी मानवी रूप धारण करतो. तो सर्वसामान्यांना आकर्षित होईल अशा पद्धतीने बोलतो. महाराष्ट्रातील प्रत्येक गावात स्त्रिया त्यांची गाणी गातात. जेव्हा ते भात मोरड्यामध्ये फोडतात, ती गिरणीचे दगड दळतात.